सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी आठशे छप्पन ते आठशे एकोणऐंशी. तरी भानु हा तेजे नापेक्षिजे विरजे का सिंहे न पाहिजे जावळिया. ऐसा स्वयंभ जो जीवे लाठ लावा ये वीण उद्धटू ते शौर्य गाजेथ श्रेष्ठू पहिला गुण. आणि सूर्याचे निप्रतापे कोणीही नक्षत्र हारपे ना तो तरी लोपे सचंद्रीतिही. तैसे आपुले प्रौढी गुणे जगाया विस्मयो देणे आपण तरी न क्षोभणे कायसे नाही. ते प्रागल्भ रूप तेजा जे कर्मी गुणदुजा आणि धीरू तो तेजा जेथीचा गुण. वरी पडली आकाशा बुद्धीचे डोळे मानसा झाकी नाये परिसा धैर्य जेथे. आणि पाणी हो का भलते तुके परी ते जिणवनी पद्मफाके काकाश उंची आजिंके आवडे तयाते. तेवी विविध अवस्था यातलिया जिणवनी पार्था प्रज्ञा फळतयार्था वीज देणे जे. ते दक्षत्व गाचोख जेथ चौथा गुण देख आणि झुंज लौकिक तो पाचवा गुण. आदित्याची झाडे सदा सन्मुख सूर्याकडे तेवी समोर शत्रू पुढे होणे जे का. माहेवणी प्रयत्नेसी चुकविजे जैसे जे जैसी रिपूसाठी नेदिजे तैसी समरांगणी. हा क्षत्रियाचे आचारी पाचवा गुणेंद्र अवधारी चहू पुरुषार्था शिरी भक्ती जैसी. आणि झालेनी फुले फळे शाखिया जैसी मोकळे का उदार परिमळे पद्मा करू. नाना आवडीचे निमापे चांदिणे भलतेणे घेपे पुढिलाचे निसंकल्पे तैसे जे देणे. ते उमप गादान जेथ सहावे गुणरत्न आणि आज्ञे कायतन होणे जे का. पोषून अवयव आपुले करवी जती मानविल देवी पालणे लोभविले जग हे भोगणे. तया नाम ईश्वर भावो जो सर्व सामर्थ्याचा ठावो तो गुणा माझे रावो सातवा जेथ. ऐसे जे शौर्यादिकी ही सात गुणविशेखी अलंकृत सप्तरुखी आकाश जैसे तैसे सप्त गुणी विचित्र कर्म जे जगी पवित्र ते सहज जाण क्षात्र क्षत्रियाचे. नाना क्षत्रिय नव्हे नरू तो सत्व सोनयाचा मेरू म्हणून गुणस्वर्गाधारू साताया. ना तरी सप्तगुणार्णवी परी वारली बरवी हे क्रिया नव्हे पृथ्वी भोगितसे तो. का गुणांचे साताही ओघी हे क्रिया ते गंगा जगी तया महोदधीची अंगी विलसे जैसी. परी हे बहु असो देख शौर्यादि गुणात्मक कर्म का नैसर्गिक क्षात्र जातीसी. आता वैश्याची हे जाती उचित जे महामती ते ऐके गा निरुती क्रिया सा. श्रीराम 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 श्रीराम.